सततच्या नापिकीमुळे वाढत गेलेला कर्जाचा डोंगर आणि आजारपणाला कंटाळून कर्जबाजारी शेतकरी दाम्पत्याने अखेर आपले जीवन संपवले. ही हृदयद्रावक घटना यवतमाळच्या दिग्रस तालुक्यातील डेहणी शेत शिवारात घडली आहे. किशोर बाळकृष्ण नाटकर वयवर्ष 45 आणि पत्नी वनिता किशोर नाटकर वयवर्ष 40 असे मृत दाम्पत्याचे नाव आहे. मृतक दाम्पत्य हे सकाळी 7 वाजेच्या सुमारास शेतात कापशी काढण्यावर घरून निघाले. शेताच्या वाटेतच वामन दिग्गलवार यांचे शेत असून त्यांचे विहिरीवरूनच डेहणी गावाला पाणी पुरवठा होतो. याच विहिरीत दोघांनीही उडी घेऊन आत्महत्या केली आहे. ग्रामपंचायत कर्मचारी श्रीकांत नाटकर हे विहिरीकडे गेले असता त्यांना दोन मृतदेह विहिरीत तरंगत असल्याचे दिसले. या घटनेची माहिती मिळताच आर्णी पोलिसांनी घटनास्थळ गाठून दोन्ही मृतदेह गावकऱ्यांच्या मदतीने बाहेर काढून पंचनामा केला. तेव्हा दोन्ही मृतदेह नाटकर दाम्पत्याचे असल्याचे निदर्शनास आले.